त्यांनी फक्त प्रयोगशाळा नाही तर काळाच्या चौकटीही मोडल्या. अशा विज्ञान क्षेत्रातील झुंजार स्त्रियांचा प्रकाशमय प्रवास. PM Shri जिल्हा परिषद प्रशाला लासूरगावच्या विद्यार्थिनी सादर करीत आहेत श्रीमती गावंडे मॅडम लिखित विज्ञान नाटिका, विज्ञानातील महिला.
क्वांटम? क्वांटम म्हणजे काय? असा कधी अणूचा कण सुद्धा दोन ठिकाणी एकाच वेळी असतो. शोध, शक्यता, अनिश्चितता हेच तर जग बदलू शकतं. मला हेच कळायचंय.
पण झाली का तुझी क्वांटम क्वांटमची गुणगुण? कोणाच्या नशिबात लिहिले हे विज्ञान?
आई, मला प्रयोग करायचे. एक दिवस भारतासाठी काहीतरी नवं शोधायचंय.
तू संशोधक बनणार म्हणे. गावात पोरं क्वांटमचं नाव ऐकून हसताय.
मुलीचं काम फक्त भाकरी भाजणं. विज्ञान काय बापजाचं आहे का? माझी स्वप्न मला का बघू देत नाही? काय चुकीचं आहे माझं?
मी विज्ञान शिक्षिका. गौरी ही केवळ एक मुलगी नाही तर ती भविष्य आहे.
तुम्हाला काय करायचं आमच्या घरातलं? आम्ही गरीब आहोत. विज्ञान हे श्रीमंताचं असतं.
बाई, विज्ञान हे श्रीमंताचंच नसतं, ते जिज्ञासू मनाचं असतं. तुम्हाला माहीत आहे का, टेसी थॉमस नावाची बाई केरळच्या एका खेड्यातून आली आणि ती भारताची मिसाईल वुमन बनली.
हो का?
मंगलयान पाठवणाऱ्या टीममध्ये रितू करिधालने काम केलं. तीही मुलगी होती एका मध्यमवर्गीय घरची. चला तर माझ्याबरोबर एका अद्भुत प्रवासाला, जिथं विज्ञानाच्या दुनियेत झळकलेल्या स्त्रिया आपल्या यशोगाथेचं पान उघडतात. स्वप्न पाहणाऱ्या डोळ्यांना आकाशाची मर्यादा नसते आणि हे भारताच्या लेकींनी सिद्ध करून दाखवले. चला तर बघूया क्षितिजा पलीकडे टेसी थॉमस यांचा विज्ञान प्रवास.
मी सावित्रीबाई. पण माझ्या काळात शाळा सोडायचं, शिक्षण पाप समजलं जात होतं. पण मी थांबले नाही. विरोध झाला, चिखल फेकला गेला, तरी मी शाळा चालवत राहिले.
सावित्रीबाई, आज मी इथे उभी आहे कारण तुमच्यासारखी एक स्त्री शिक्षणासाठी उभी राहिली होती. मी टेसी थॉमस. मला भारतातील मिसाईल वुमन म्हणतात. मी अग्नी 4 सारख्या क्षेत्रस्थानाचं नेतृत्व केलं.
वा, शिक्षणाचा वसा घेतलास आणि तो आकाशाच्या पलीकडे पोहोचवलास.
जेव्हा मी क्षेत्रस्थान रचत होते तेव्हा मला एक गोष्ट कायम आठवायची. जर हवं असेल स्वाभिमानाचं आभाळ तर अभ्यासाचं इंधन हवं. तुमचं कार्यच माझं बळ बनलं. आज इथे माझ्या स्वप्नांची, माझ्या कष्टांची कहाणी तुमच्यासमोर मांडते. आई, ए आई, बघ ना, आकाशात काहीतरी उडतंय, अगदी माझ्यासारखं मोकळं, पंख लावलेलं.
माझ्या टेसीला विमान आवडतं का ग?
हो, मी पण एक दिवस असंच काहीतरी बनणार, गगनाला गवसणी घालणारी.
टेसी, स्वप्न बघायला हरकत नाही, पण त्यासाठी अभ्यास हवा, गणित लागेल, विज्ञान लागेल.
टेसी, आजचा प्रश्न, मिसाईल म्हणजे काय?
मॅडम, मिसाईल म्हणजे अशी तीव्र शक्तीची यंत्रणा जी अंतराळात जाऊन लक्ष्यावर अचूक घाव घालते.
शाबास टेसी, तुला विज्ञानात भविष्य आहे.
माझी मैत्रीण टेसी कुठे गेली? टेसी, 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 तू इंजिनिअरिंगमध्ये प्रवेश घेतेस का?
हो, मी इलेक्ट्रॉनिकल घेतलंय. माझं स्वप्न आहे DRDO मध्ये जाऊन मिसाईल टेक्नॉलॉजीमध्ये काम करायचं.
टेसी थॉमस, तुम्हाला ब्राह्मोस मिसाईल प्रोजेक्टमध्ये काम करावं लागेल. आव्हानच आहे.
मॅडम, विज्ञान हे माझं शस्त्र आहे आणि देशसेवा माझं ध्येय. मी तयार आहे.
टेसी, आज बातम्यात तुझं नाव आलं ग. ब्राह्मोस मिसाईलची वुमन म्हणतात तुला.
माझं यश फक्त तुझ्या प्रेमामुळे, बाबांच्या शिस्तीमुळं आणि शिक्षकांच्या शिकवणीमुळे. आणि हो, विज्ञानानंच मला उंच उडायला शिकवलंय.
टेसी थॉमस, पहिली भारतीय महिला वैज्ञानिक जिने ब्रह्मोस मिसाईल सारख्या महत्वाकांक्षी प्रकल्पात महत्वाची भूमिका बजावली. त्या मुलीला कोणी थांबू शकलं नाही, कारण तिचं इंधन होतं विज्ञान, चिकाटी आणि देशप्रेम.
मिसाईल म्हणजे काय? जमिनीवरून किंवा अंतराळातून सोडली जाणारी लक्ष्यावर अचूक परिणाम करणारी शस्त्रयंत्रणा. ब्राह्मोस मिसाईल भारत, रशिया संयुक्तपणे विकसित केलेली supersonic cruise missile. DRDO, Defence Research Development and Organisation. Tessy Thomas पहिली महिला भारतीय वैज्ञानिक जी एखाद्या मिसाईलची डायरेक्टर होती.
तुझ्या विज्ञानाने भारताला बळ दिलं. बघा मुलींनो, विज्ञान केवळ प्रयोगशाळेतच नाही, तर ते शिक्षणातून, जिद्दीतून, स्वप्नातून निर्माण होतं.
शिका, स्वप्न पहा आणि विज्ञान घडवा, कारण स्त्रीचं आभाळ कोणी मर्यादित करू शकत नाही.
मातृत्व हे फक्त निसर्गाचं देणं नाही, तर ते विज्ञानानेही शक्य केलं. आणि हे विज्ञान शिकवणारी आई म्हणजे डॉक्टर इंदिरा हिंदुजा. आता पाहूया पुढील प्रवासात कोणता संघर्ष आणि कोणते स्वप्न जन्म घेते. आई जन्म घेते. डॉक्टर इंदिरा हिंदुजा यांचा संघर्ष.
आई, मला डॉक्टर बनायचं आहे.
एक दिवस तूही डॉक्टर होशीलच.
तिच्या डोळ्यात काहीतरी जिद्द आहे. अभ्यास करू दे, मोठे होऊन आपण शास्त्रांना अर्थ देईल.
त्या लहानशा डोळ्यात एक जिद्द होती, आई पण देणारी डॉक्टर बनायचे.
इंदिरा, तू फर्टिलिटी विषयात रुची दाखवतेस, पण ही फार कठीण अट आहे.
मॅडम, जर विज्ञान कोणाला जीवन देऊ शकत असेल तर तीच माझी वाट.
इंदिरा हिंदुजा यांनी गर्भविज्ञान, फर्टिलिटी आणि हार्मोन्सवर संशोधन सुरू केलं. प्रयोगशाळेत अनेक रात्री, अनेक अपयश, पण विश्वास अढळ.
डॉक्टर, आम्ही 10 वर्ष वाट पाहतोय. आता मी थकले.
अगं माया, देवाने जर दार बंद केलं असेल पण विज्ञानाचे दार हे उघडेच. तू आई होशील, तेही टेस्ट ट्यूब बेबी यंत्र वापरून.
IVF, in vitro फर्टिलायझेशनने तयार झालेला भ्रूण स्त्रीच्या गर्भात प्रत्यारोपित केला जातो.
डॉक्टर, विज्ञानानेच मला नवं जग दिलं.
बघा मुलींनो, आज आई जन्मली आणि विज्ञानानं तिला आई केलं.
ही एक गोष्ट नाही, ही आहे विज्ञानाची यशगाथा. डॉक्टर इंदिरा हिंदुजा यांनी भारतात पहिलं टेस्ट ट्यूब बाळ जन्माला घातलं. हर्षा चावला. आज IVF, gift, embryo transfer, hormonal therapy ही सामान्य गोष्ट वाटते, पण ही क्रांती एका महिलेने घडवून आणली. आई होणं नशीब, पण डॉक्टर हिंदुजासारख्या विज्ञान मातांनी त्या नशिबाला शक्य केलं.
असीमा चॅटर्जी. विज्ञानाच्या दुनियात अंधारातून उजेड घालवणारी दीपशिखा असीमा चॅटर्जी. द्रव्यामधून औषधापर्यंत असीमाच्या शोधयात्रेची गोष्ट.
असीमा, अजून अभ्यास करतेस का? सायंकाळ झाली बघ.
हो आई, मला ही फुलं पाहायची आहेत. त्याच्यात काय औषधी गुण असतील?
बाळा, तुला उगाच वाईट खाऊ वाटतं का ग?
हो बाबा, मला अशी औषधे शोधायची आहेत जी आपल्या भारतीय लोकांना रोगांपासून वाचवतील.
असीमा, तू विनक्रिस्टिन आणि विनब्लास्टिन यांच्यावर काम करतेस का गं?
हो, हे अल्कलॉइड पेरिविंकल या झाडातून मिळतात. हे कर्करोगावरील उपचारासाठी महत्त्वाचे ठरू शकतात.
असीमा, तुमचं संशोधन कॅन्सर केमोथेरपीसाठी गेमचेंजर ठरेल.
मी स्वदेशी औषधं शोधणं, रोगांशी लढणं हीच माझी सेवा. माझं संशोधन केवळ प्रयोग नव्हे तर भारतीय विज्ञानाला दिलेलं एक व्रत आहे. मी देशासाठी कार्य केले हेच माझं सर्वोच्च पारितोषिक.
असीमा चॅटर्जी, स्वतंत्र भारतातील पहिली महिला TSC पदवीधारक, कर्करोग, मलेरिया आणि अपस्मारावरील औषधांचं संशोधन आणि त्या पद्मभूषण प्राप्त वैज्ञानिक आहेत. जगाच्या इतिहासात अशा काही स्त्रिया होऊन गेल्या ज्या केवळ प्रयोगशाळेतच नव्हे तर पूर्ण मानवजातीच्या भविष्यावर प्रयोग करत होत्या. नोबेल पारितोषिक हे त्यांचं यश नव्हतं, ते तर त्यांच्या जिद्दीचा पुरस्कार होता. हळूहळू उघडत जातील यांच्या संघर्षाच्या वाटा, चला जवळून बघूया.
आज मी घेऊन आले आहे एक तेजस्वी पण थकलेल्या शरीराची कथा. विज्ञानात आत्मा ओतून देणाऱ्या मेरी क्युरीची कहाणी. चला बघूया तिचा प्रवास.
आई गेली, वडील शिक्षणावर विश्वास ठेवणारे, पण घरात गरीब. पोलंडमध्ये मुलींना शिक्षण मिळत नाही, पण मी हार मानली नाही.
तीन तीन नोकऱ्या करत मेरीने स्वतःला शिकवलं, बहिणीला पॅरिसला पाठवलं आणि स्वतः एक दिवस पॅरिस गाठलं.
तिथे थंडी. एक खर्च पूर्ण एकाच वेळी सरला, पण सॉर्बनमध्ये शिकणं हे माझं स्वप्न होतं. विज्ञान हे माझा श्वास झालंय.
मेरी, तू इतका अभ्यास करतेस की प्रयोगशाळा तुझीच वाटते.
कारण मला रेडिओ ॲक्टिव्ह काहीतरी मिळणार, सापडणार आहे असं वाटतंय. पियरे, आपण एकत्र संशोधन करायला हवं.
तुझ्या हातून रेडियम आणि पोलोनियम मिळाले मेरी, हा शोध जग बदलणारा आहे.
पोलोनियम माझ्या मायदेशावरून आणि रेडियम अंधारात प्रकाश देणारा.
1903 साली मेरी आणि पियरे यांना भौतिकशास्त्रात नोबेल मिळाले आणि 1911 साली मेरीला एकटीला रसायनशास्त्रात नोबेल मिळाले.
हो, माझं शरीर झिजलंय. रेडिओ ॲक्टिव्हिटीवर हाताळताना शरीराला इजा झाली. पण माझ्या या शोधामुळे लाखो लोकांना जीवन दिलं.
तुझ्या शोधामुळे आज डॉक्टर कर्करोगावर उपचार करू शकतात मेरी.
माझं आयुष्य एका स्त्रीचं नव्हे तर एक विज्ञान यात्रा होती. शिकाल तरच टिकाल, हेच खरे.
मेरी क्युरी पहिली नोबेल विजेती स्त्री आणि एकमेव स्त्री जिने दोन नोबेल मिळवले. दोन वेगवेगळ्या शाखामध्ये तिचं आयुष्य आजही आपल्याला शिकवतं की ज्ञानाची भूक असेल तर कोणतीही अडचण आपल्याला थांबवू शकत नाही. जन्म पोलंड, 1867, शिक्षण सॉर्बन विद्यापीठ, नोबेल पुरस्कार 1911 रसायनशास्त्र, 1903 भौतिकशास्त्र, आधुनिक रेडिओग्राफीचा पाया. साल 1907, जर्मनीत जन्मली एक चिमुरडी मारिया बोयडर. आई शिस्तप्रिय, वडील गणितज्ञ, घरात पुस्तकाचा खजिना. ही कथा आहे त्या चिमुरडीची जिने अणूचं गूढ उकललं.
हे बघ, अणुमध्ये न्यूक्लियस असतो, त्याभोवती इलेक्ट्रॉन्स फिरतात.
पण इलेक्ट्रॉन का फिरतात? ते थांबत नाहीत का बाबा?
अगं, हेच तर शोधायचं आहे तुला न्यूक्लियस, तू स्वतः उत्तर शोधशील.
मारिया, तू एक मुलगी असून फिजिक्स निवडलंय.
मला प्रश्न सोडवायला आवडतात आणि विज्ञानात लिंग नसते, बुद्धी असते.
ठीक आहे, पुढचा प्रकल्प अणूचे एनर्जी लेव्हल्स आणि न्यूक्लियस मॉडेल.
ती एक होती मारिया मेयर. अणूच्या अंतरंगात डोकावून त्याचं रहस्य उलगडणारी, न्यूक्लिअर शेल मॉडेलसाठी नोबेल मिळवणारी आणि फिजिक्समधील केवळ दुसरी महिला मेरी क्युरीनंतर. आजही तिचं कार्य वैज्ञानिकांसाठी प्रेरणा आहे. जन्म 1906, Germany. Nobel nuclear shell model, अणूच्या न्यूक्लियमधील ऊर्जा पातळी समजावणारा सिद्धांत. नोबेल पुरस्कार 1963, फिजिक्स, हॅन जेन्स यांच्यासोबत. प्रेरणा, स्त्रियांनाही विज्ञानात यश मिळू शकतं.
अँड्रिया.
एका मुलीचं स्वप्न होतं आकाशाच्या पार जाऊन ताऱ्यांशी संवाद साधणं. पण कुणी म्हणायचं हे काम मुलींचं नाही. पण ती मुलगी नव्हती थांबणारी. ही एक होती अँड्रिया गेस.
अँड्रिया, तू पुन्हा आकाशाकडे बघते आहेस का?
आई, मला आकाशातलं ब्लॅक होल बघायचं आहे. हो का? खरंच असतं का हे?
अगं, त्यासाठी मोठं व्हावं लागतं, शास्त्रज्ञ व्हावं लागतं.
हो, मग मी होणारच खगोलशास्त्रज्ञ.
अँड्रिया, खगोलशास्त्र कठीण आहे ग. गणित, भौतिकशास्त्र सर्वजण नाही झेपवत.
पण मला ते झेपवायचंच आहे. मी शोधणार ब्लॅक होल.
अँड्रिया, UCLA मध्ये अभ्यास सुरू करशील तर खूप शिकशील, पण हे क्षेत्र पुरुषांनी व्यापले.
पण यातच तर मजा आहे. चला, आपण मिल्की वे गॅलेक्सीमधील सुपर मॅसिव्ह ब्लॅक होल शोधतोय.
नाव अँड्रिया गेज, वर्ष 2020, कार्य मिल्की वेच्या मध्यभागी असलेलं सुपरमॅसिव्ह ब्लॅक होल सिद्ध करणे. भौतिकशास्त्रातील पुरस्कार.
मी केवळ एक मुलगी होती जिला तारे आवडायचे, पण विज्ञान शिकून मी ताऱ्यांच्याही पलीकडे गेले. आकाश खूप मोठं आहे, पण तुमचं स्वप्न आकाशापेक्षाही मोठं पाहिजे.
इरिन जोलिओ क्युरी, कर्तृत्वाचा प्रकाश.
आई, हे सगळं अणु किरणोत्सर्जन प्रयोग मला खूप रंजक वाटतंय ग.
इरिन, तुझा हा उत्साह पाहून मला खूप आनंद होतो. विज्ञान केवळ वाचन नाही, तो अनुभवायचा असतो, प्रयोग करायचे असतात.
आई, एक दिवस मीही तुझ्यासारखी शास्त्र वैज्ञानिक होईल आणि नवीन शोध लावीन.
लक्षात ठेव, शोध केवळ ज्ञानाचा नाही, तो श्रमशक्तीचा, मेहनतीचा व चिकाटीचा प्रवास असतो.
इरिन, तुला सध्या प्रयोगशाळेत राहून कंटाळा नाही का येत?
नाही, मला इथेच जग सापडतं. अणुमध्ये लपलेलं विश्व उलगडायचं आहे.
तू अँड्री जोलिओसोबत काम करत आहेस ना?
हो, आम्ही कृत्रिम किरणोत्सर्जन म्हणजे आर्टिफिशियल रेडिओ ॲक्टिव्हिटीवर काम करतोय.
कृत्रिम म्हणजे निसर्गात नसलेलं निर्माण करणं.
बरोबर. हे काम मानवजातीसाठी उपयोगी पडणार आहे. विज्ञानात उपचार, ऊर्जा, विज्ञानाची वाटचाल सगळं बदलून टाकेल. आज मला आणि अँड्रेला नोबेल पारितोषिक मिळाले. हा केवळ आमचा सन्मान नाही, पुरस्कार. पुरस्कार म्हणजे मेहनत, चिकाटी, विज्ञानावरचा विश्वास.
नमस्कार मारिया मॅडम, 1983 मध्ये तुम्हाला फिजिक्सचा नोबेल पारितोषिक मिळाला ना हो?
ते खरं आहे, पण विज्ञानात कुटुंबाचा वारसा नव्हे तर तत्परता महत्त्वाची असते.
हो का?
विज्ञानात महिलांचे योगदान काही काळ दुर्लक्षित केले गेले, पण काही महिला अशा होत्या की त्यांनी विज्ञानाला नव्याने परिभाषित केलं. ही कथा आहे डोरोथी हॉजकिन यांची, स्फटिकांसारखं पारदर्शक पण भक्कम योगदान देणारी शास्त्रज्ञ.
डोरोथी, तू हे नेहमी छोटे छोटे खडे आणि स्फटिका का गोळा करतेस?
यामध्ये काहीतरी गुपित वाटतंय. यामध्ये नेमकी काय आहे हे मला शोधायचं आहे.
डोरोथी हॉजकिन यांनी इन्सुलिन, पेनिसिलिन आणि व्हिटॅमिन B12 या अणुरचनाचा गूढ उकलला आणि जगाला दाखवलं की सूक्ष्म जगाची भाषा स्फटिक सांगू शकतात.
वैज्ञानिक माहिती. शोध: पेनिसिलिन, व्हिटॅमिन B12 आणि इन्सुलिन यांची संरचना एक्स-रे क्रिस्टलोग्राफीने उकलली. शोध: रसायनशास्त्र, 1964. महत्त्व: याचं संशोधन आजच्या औषध निर्मितीचा क्षेत्राचा पाया ठरलं.
शोध एका विषाणूचा, फ्रान्सवा बरेसी लुसी.
कुठे गेला तुझ्या? रोज या काचेच्या बाटल्यांमध्ये काय पाहतेस?
आई, मला वाटतं या बाटलीतही काही जग असतं, अगदी सूक्ष्म. ते दिसत नाही पण आहे नक्की.
तू मोठी होशील तेव्हा खरी वैज्ञानिक होशील बघ.
मी अशी वैज्ञानिक होणार की जिचं नाव पुस्तकात असेल, पण लोकांच्या हृदयात असेल.
फ्रान्स आहे, एड्सचं प्रमाण वाढत चाललंय. हजारो रुग्ण, पण कारण माहीत नाही.
मग शोधूया. भीतीला विज्ञानाचं उत्तर हवंय ना, आपण ते शोधणारच.
फ्रान्स बा, आपल्याला काहीतरी सापडलंय. हा नवीन विषाणू आहे.
हो, हा HIV एड्सचा मूळ विषाणू. आपण मानवतेची बाजूने युद्ध जिंकूया.
जी लहानशी मुलगी जी बाटल्यात जग शोधायची आणि एक दिवस तीच जगाला वाचवणारी बनली, ही एक होती फ्रान्सवा बरेसुरुसी. विज्ञान, संवेदना आणि संगम यांचा संघर्ष.
मी फक्त प्रयोगशाळेत प्रयोग केले असं वाटतं का? मी रुग्णांच्या डोळ्यात आशा बघितली, त्यांचं दुःख विज्ञानात रूपांतर केलं. हा पुरस्कार माझ्यासाठी नाही, तो त्या प्रत्येकासाठी आहे ज्यांना वाटायचं माझ्यासाठी कोणतरी लढणार आहे.
वनात शोधलेलं जीवन, टू यूचा विज्ञान प्रवास.
हे बेटा,
कुठे गेला तुझ्या रोज या काचेच्या बाटल्यांमध्ये काय पाहतेस?
आई, मला वाटतं या बाटलीत नाही काही जग असतं, अगदी सूक्ष्म, दिसत नाही पण आहे नक्की.
तू मोठी होशील तेव्हा खरी वैज्ञानिक होशील गौरी.
मी अशी वैज्ञानिक होणार की जिचं नाव पुस्तकात नसेल पण लोकांच्या हृदयात आहे.
फ्रान्स आहे, एड्सचं प्रमाण वाढत चाललंय. हजारो रुग्ण, पण कारण माहीत नाही.
मग शोधूया. भीतीला विज्ञानाचं उत्तर हवंय ना, आपण ते शोधणारच.
फ्रान्स बा, आपल्याला काहीतरी सापडलंय. हा नवीन विषाणू आहे.
हो, हा HIV एड्सचा मूळ विषाणू. आपण मानवतेची बाजूने युद्ध जिंकूया.
जी लहानशी मुलगी जी बाटल्यात जग शोधायची आणि एक दिवस तीच जगाला वाचवणारी बनली, ही एक होती फ्रान्सवा बरेसुरुसी. विज्ञान, संवेदना आणि संगम यांचा संघर्ष.
मी फक्त प्रयोगशाळेत प्रयोग केले असं वाटतं का? मी रुग्णांच्या डोळ्यात आशा बघितली, त्यांचं दुःख विज्ञानात रूपांतर केलं. हा पुरस्कार माझ्यासाठी नाही, तो त्या प्रत्येकासाठी आहे ज्यांना वाटायचं माझ्यासाठी कोणतरी लढणार आहे.
वनात शोधलेलं जीवन, टू यूचा विज्ञान प्रवास.
हे बेटा, फायनल घ्या आता तुमचं समारोप.
फायनल.
हे स्किप करा हे.
फायनलच.
नाही, हिचं हे स्किप करा, हे फायनल घ्या.
लास्ट आहे, म्हणजे एवढंच बाकी आहे.
नाही, शेवट काय करणार तुम्ही? समारोप शेवट घ्या.
शेवट सांगा, शेवट.
तू यू खेळायला का नको जावं? सारखं पुस्तक घेऊन बसलेली असती.
आई, मला हवं असं ज्ञान जे आजारी लोकांना बरं करेल. मी मोठे होईन तेव्हा औषध शोधीन असं जे माणसांना पुन्हा हसवेल.
तू मलेरिया दररोज हजारो मृत्यू होत आहेत. जुन्या औषधांना परिणामच नाही राहिला.
तर मग मला जंगलात जावं लागेल. प्राचीन औषधांच्या पुस्तकामध्ये काहीतरी उत्तर असेल ना? हो, शोध केवळ शास्त्र नाही, ही मानवतेची जबाबदारी आहे.
2015 साली तू यू यांना नोबेल पुरस्काराने सन्मानित करण्यात आले.
हा पुरस्कार फक्त माझा नाही, तो त्या प्राचीन ज्ञानाचा, त्या झाडाचा आणि त्या रुग्णाचा आहे ज्यांच्यावर विश्वास ठेवून मी चालत राहिले. ज्ञान ही फक्त बुद्धी नाही, ती करुणा, चिकाटी आणि विश्वासाने साकारलेलं औषध असतं.
छोटी सी हूँ पर सपने, छोटी सी हूँ पर ख्वाब बड़े हैं, किताबों में मेरे रंग भरे हैं. हर सवाल में मैं खुद को ढूंढूं, क्यों रोके कोई, मैं क्यों ना पूछूं.
उड़ने दो इन पंखों को, रोक ना सको इन रंगों को.
सपनों की ये रोशनी है, मत छीनो मुझसे मेरी ये जिंदगी है. उड़ने दो, उड़ने दो, शब्दों मेरा आसमान है, पढ़ना ही मेरा अरमान है. धन्यवाद.
Okay, thank you.